राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. सो मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे गाडी घ्यायला. जसं तुम्ही थंबनेल पाहिला असेल तर आज पप्पांचा आमचा आहे वाढदिवस. तर त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी मिळून पप्पांना गाडी घेऊन देण्याचा विचार केला आहे. पप्पांना माहितीच नाही गाडी आम्ही घेतो, पप्पांना बिलकुल कल्पना नाही. तर एक सरप्राईज एलिमेंट राहणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पप्पा आतमध्ये जा, दिसाल तुम्ही. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
जा बरं, तयारी कर.
हो.
हो, चला मित्रांनो, आता चाललो आपण शोरूममध्ये. आपल्याकडे पब्लिक बघा किती गाडी आहे. ब्रेक बी घ्यायची आहे गाडी. चल शेट, कुठे आहे ती? अशीच जावं. तुझे घेर मागे
अरे.
काय दिलं मला?
शपथ.
उभं राहा.
नीट लाव ना बाबा गाडी. हा. तिकडून ये ना.
अरे परत ओलांडायला लागणार. बस कर बेइज्जती. स्टँड कशाला लावला मला कळत नाही त्याला.
कुठे गेला? तर फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आपण होंडाच्या शोरूममध्ये. आता आपण घेणार आहोत डिलेवरी. तर आपले सगळे मंडळी, राहुल विचार आपला कधी थांबला येऊ.
हाय गाईज, आता आम्ही एक नवीन काहीतरी वस्तू आणायला आलो आहोत.
पप्पांना बिलकुल आयडिया नाही, पप्पांना बिलकुल कल्पना नाही या गोष्टी. पप्पांना नको हा, पप्पांना दाखवू नको तिकडे, तर पप्पांना दाखवू नको, पप्पांना कल्पना नाही. राहुल राहुल. आता मित्रांनो चाललोय आपण.
ए आमच्या घे ना व्हिडिओ, आम्ही व्हिडिओ.
अरे ते काय तो बघ ना, तो व्हिडिओ काढतोय. तर मित्रांनो आता आपण चाललोय पेमेंट करायला. शेड आतमध्ये गेलेत आपले. अरे काहीतरी छोटी वाटते गाडी ना. हो ती आहे तीच बुक करा, फुकट मन बदलू नका तुमचं, भरोसा नाही. हा
माहिती नाही.
नाही रे, थोडंसं बजेट थोडाफार 1-2 लाख रुपये कमी पडले, नाही तर घेतली असते ते.
बस हवा निकल गई.
मित्रांनो आता पेमेंटचं आहे सगळे प्रोसेसिंग चालू आहे.
आमची प्रोसेस ह्यांनीच काल फॉर्म.
हा होता ना आपला.
बसा तुम्ही. मम्मी ती आहे बस.
बाय बस. स्टील सरप्राईज आहे, पप्पांना माहिती नाही आयडिया. स्टील सरप्राईज आहे. आपल्याला जॉईन झाले ICICI बँकेमधले मॅनेजर, डेटा ॲनालिस्ट मॅनेजर.
कॉन्ट्रॅक्ट वगैरे साईन करायचं.
दीदी पॉकेट दे.
पैसेच ना आणले कळायचं. कदम कदम बढाए.
नाही ते नाही का आले तुफान किती.
आप्पांचा विषय लय हार्ड आहे.
हे राहुल दादा बस.
राहुल अरे ICICI ICICI कडे हा आलं. चला मित्रांनो थोडे पैसे मी देतोय. Sponsored by Upendra Gosavi vlogs.
असं बोल ना, आमच्या ब्लॉगमधून आलेली पहिली गाडी.
हे बाई पागल आहे का?
बहुत पैसा है अपने पास, तिजोरियां भर रही हैं, इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा। आज ही मैं 25 करोड़ रुपए लेके निकला था मार्केट में खर्च करने के लिए।
Hi guys,
सगळे माझे पैसे.
हा हा हा.
त्यात माझा हिस्सा जास्त.
ठीक आहे, फॉरगेट झालं, डन. आले तुफान किती स्टार्ट करू. आरसे बिरसे काढू नका म्हणजे झालं खोलताना.
ही गाडी माझ्याकडून गिफ्ट आहे ॲक्च्युली.
अगं माईक नाही, तो कॅमेरा आहे. हो
मग थांब, मला काढून घे ना. ही गाडी माझ्याकडून गिफ्ट आहे.
चला मित्रांनो पेमेंट प्रोसेस झालेलं.
चला मित्रांनो, आता मेन मेन आता कार्यक्रम
अरे कहना क्या चाहते हो?
स्टार्ट होईल आता. ए ए राहू दे, राहू दे दीदी, अगं अगं रघु राहू दे, अगं अगं ए ते आहे का आले तुफान किती.
ना आली तर परत टाका.
हा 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 हा
ना आली तर रिपीट टाका, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा टाका.
नको, तुम्ही दोघांनी या.
तुम्हीच या ना.
हे पॉपअप वाल्यांनो बाजूला थांबा.
हे पॉम पॉम
हे टाकू नका, जावा दोघं जण पण.
जागा नाही हो त्यांच्या शोरूममध्ये.
पाटील
जा सगळ्यांनी जा, मी व्हिडिओ काढतो तुमचा. जा सगळ्यांनी जा.
ए पाटील
अरे काय नाही, अरे जा जा. अरे बाबा तुला नाही जमणार कॅमेरा जा ना. अरे आले तू, अरे तुझ्या व्हिडिओमध्ये फक्त आपण फक्त बघायला आलेलो. आले तुफान किती. चला मित्र,
शिकवलंय ना त्यांनी, आमच्या बरोबर चाली करू नका, विकून खाईन.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो.
ते परत टाक, परत टाक, तो बोलला परत टाक, मोठी छावी नाही तर परत टाक.
मोठी चावी कुठे गेली?
लय लवकर आणलात.
कोण काढतो फोटो?
पप्पा जा, पप्पा.
हे फोटो काढा, आडवा काढा, आडवा एक, आडवा एक फोटो काढा.
चावीला लकवा मारलाय.
तो आडवा पण एक फोटो काढा मला सांगतो. अशा प्रकारे आम्ही त्यांना धन्यवाद देऊन आता आम्ही आमच्या वाटचालीला निघालो.
पप्पा गाडी
किती सुंदर दिसते बघा माझी गाडी. अरे क्या बात है, क्या बात है जी.
सोडून सोडून लावा बाकी.
Bring your expertise Rahul please.
जरे बांध, असंच कुठेतरी बांध.
Pappu बघा आमचा पप्पू शेठ.
मित्रांनो आकडणं चालू आहे इथे. गाडी माझी आकडतोय कोण? हा खोलून असली काय प्रकरण काय? हा कुठची आली? मला भोगदे पाठची.
ए, काढायचा फोटो काढ मम्मी. ए, जा पोरांना.
मम्मी बस ना. अगं मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण बस. हे काढ रे फोटो इथं.
दर्शन देवाला बोल ना.
ए दर्शन थांब ना बाई, एक तरी फोटो काढू दे.
बसून भाई काढ ना भाई, चालू तर होते भाई.
थांब व्हिडिओ घेतो.
हटो यहाँ से, हटो यहाँ से, जल्दी यहाँ से हटो.
गोष्ट ठीक आहे ना? व्हिडिओ काढू.
थांब त्या फोटो
चालू कर.
बाबा तो भारी कालच युट्यूबवर बघितलं, दाखव. टाकायला लागेल ते आहे.
ए सागर
पिकअप लय भारी. अरे साईड रे, साईड, फॅन फॅन साईड. अरे ठीक आहे, चल चल राहुल्या चल. अरे हेल्मेट कुठे आहे? हा
पहिली ट्रिपल सीट शोरूम काय म्हणतो, चार घेऊन जा म्हणतो.
काय नाही लय भारी आहे बे, पिकअप लय भारी आहे.
इंडिकेटर चालू, अप्पर टिप्पर सगळं चालतंय का बघ.
काय आता आले थांब, हे करतो.
ही बघ. ती बघ रिमोट कंट्रोलची.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली.
ए बघ, गुड्डूला बोलव.
आपांचा विषय लय खोल आहे. आपांकडे अप्पूचा क्रेडिटचं कार्ड आहे.
बोलव ना.
हा
राहुलला बोलव, कोमलला बोलव.
थांब, मी टर्न मारू देत गाडीला.
साईड साईड.
बघतोस काय रागा ना?
बघतोस काय रागानं? गाडी घेतली माझ्या भावाच्या पप्पाने.
लॉगर.
पुंडलिकावर देव.
अरे
दर्शन.
दिसत नाही. काय काय टायमिंगच करतोय, टायमिंग करत, टायमिंग करू.
दर्शन कुठे गेला?
हे दर्शन.
दर्शन डोकं पुढे कर.
ते आता
जा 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 जा. या गाडीत जातो, खूप आहे.
मंदिरात चाललोय.
सोड सोड.
हिला उपाशी मारा.
कॉंग्रॅच्युलेशन.
अरे thank you.
फुसून काढा.
ममता खाई गेला गो.
ठीक आहे, आली. इथे पाणी भर, चिखल होणार.
पाणी ओतू.
मला चिकचिक.
एकटं
मम्मीला आवडते.
ए,
तुमचेच आहे ते?
तेच पाहिजे तर. तुझाच मित्र होता.
कोण बोललं?
गुड्डू, गुड्डू बाई. काय बोलतो माहिती का, बाहेरचं काय काम आहे का?
ट्रेनर राहते.
हा, उद्या टाकायचं.
थांब थांब.
अरे बाई, उद्या मारणार आहे.
केस पाठी आली.
आणला का किशोर कडनं बल्ब तो?
होय तर.
बघ बाई ती.
हा, केलेच नको.
आजीला बोलवा. मी पण तेच बोलली.
म्हातारीला बोलव.
पप्पा दरवाजा बंद करा. पप्पा.
ते ना जरा हात जरा.
तुझ्या हाताने दे ना सगळ्यांना.
तुझ्या आणि पण ते श्रीमंतांच्या घरात येत नाही ना.
बाबू खडे बाबू बघ ना बाबू. अर्धे कपडे.
मामी खडे रावली गो.
अगे बाई चल, काय करतो? गेर अटकले. हा? आणि पुढे तुझी गाडी पुढे घेऊन ये आधी.
अरे ग्रेसिंग करते.
पुढे तरी ये म्हातारे. दिसता गमता?
खडे गेली.
तुका म्हातारे दिसणार ना, तिका गाडी दिसणार, प्रकार काय हा?
तिथं लाल.
मुख्यमंत्र्यांचे पैसे द्यावे लागतील.
मग ते काय
पायाने बघितलं नाही.
बॅकग्राऊंडला गाणं पाहिजे.
आता मी तू उठते.
ह्या काय हा?
नाही बसू दे.
इल्या काय तू इल्या काय गो? सगळा तुला लाईव्ह आहे.
केक कापून झाला की
आता कोण तो?
म्हातारी कशाला पाहिजे? त्याला म्हटलं चल तिकडे.
ते मागून घेत आहेत. विसरलं
चल ये मंगेश बस येते.
बस बस बस.
अगं तुला गरज आहे बसायची.
बापरे, या काय करा ना बाबा याचं. आपण तुला मारणार ना सोमवारी.
अरे. एकत्र म्हातारी आमच्या.
बस बसा इकडे.
नको आहे नको.
हे तेवढं तिकडे.
तिथूनच पैसे.
ए हो गोसावी, आज म्हातारी
बरोबर.
कसं आला पाय
बहिणी जमतायत की नाही?
झाल्या ना.
कुठे आतमध्ये वाटतं.
संपवलं बायाने. बायाने प्लेटच घेतले.
पाहिजे फक्त
परत सहा होती. दर्शन मी
आणि आता मिसळपावचा पार्टी होणार आहे.
काकाला घे.
काका इथे पण बोल.
का पाव?
अरे लवकर कुठे आहेत? लवकर कुठे आहेत? अरे मेन पाहुणे नाहीत. काकाची घोषणा नाही केली, घोषणा नाही केली त्यामुळे आले नाही ते. का मंदिर कुठे? भूपेंद्र जाणार होता, भूपेंद्रने कॅन्सल केला.
ए, किती पाव खाणार आता? ऑर्डर देऊन ठेवा सगळ्यांनी प्रत्येकाला.
कॅन्सल केलं नाही म्हणजे कॅन्सल.
पोट भरलं. आहे ना, बस, बस.
कॅन्सल झालं. एवढं म्हणजे इतना भी सच नाही बोलणार.
लास्ट गो.
देवाला दिली देवाला.
नको राहू दे आता, बर्गर नको, बर्गर नको. अरे बर्गर नाही खाणार पोरा रे. अरे काय काय खाते? एवढा एवढा केक खाला, आता काय बर्गर खाणार आहेत का? राहू दे, आपण वडापाव आणू या नंतर.
पडला तू उचल.
बाहेर चार खिसत पहिले ते पडले.
चार पीस भरले.
पुसून घे पटकन.
हा.
उचल
पुसून गेले.
मला वाटतं आत थांबी करते, इशारे करते.
राहू दे, राहू दे, आता पाय
दीदी फडका दे.
ते वाले कर ना दादा.
ए अरे राहिला ना भाई, आपला मेन प्रत्येक वेळचा बर्थडेचा कार्यक्रम राहिलाय.
अरे बर्थडे राहिला.
काय
काय राहिला?
ए थोडा केक आहे का?
बर्थडे राहिलाय.
अरे हा
ए
आहे, थोडा
ए नाहीये.
कुठे बसताय खाली?
केक आहे का? नेहमी सारखं राहिलं एकदम मागवायचं
नेहमीची राहिली नाही, गेल्या बर्थडेला पण नव्हतं केलं.
अरे मग मिसळ आहे ना मस्त, मिसळचा वरचा कट.
होता. ए तिथे हे उचल ना ग पप्पा, दे हे मी धरतो.
मला आराध्याला कुठे हे बघ, हे बघ, हे बघ.
नको ते दोघं जण असू दे, येऊ दे.
मला दाखवेल. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण बसलोय मिसळपाव.
सरक ये ना
आजचा योजनेचा प्रकल्पाची योजना आहे मिसळपाव.
अशी काय हातात पकडून खाईल का तुझ्या?
ए
दादा, जरासं
तर इथे
पाटील कुठे आहे?
तिकडे सरक.
पाटील बसलो.
ए सरक ना तिकडे.
किती जागा लागते वर?
ए साई दत्ताने अभिला बोलवा. ए साई दत्त अभिला हाक मार.
थांब, तो आत्ताच दमून आलाय शोरूम वरून. थांब, कुठे होता बाबी तू?
अरे घरी गेलो नारळ फोडायला.
जेवायला खायला बस.
1 लिटर टाकलं तर गावाला पण राजापुरात जाऊन येतो म्हणून.
हा मग पडतो टाकतो.
काय
बघ जीवाला काय पाहिजे की नाही.
पिल्लू
मला भीती वाटतं काय माहिती का, चिकन बिर्याणी तिखट झाली माहिती आहे ना, तेव्हापासून भीती वाटतं.
<laughs> केक खातात लावून लावून भाताला. <laughs>
चमचा बाय, चमचा होता ना, तर मग चमचा दे ना. अनुष्का वरती चमचा आहे बघ. ए काकी त्याला लिंबू वगैरे कोणाला?